नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आषाढ एकादशीचा उपवास येत आहे आणि उपवासासाठी आपण वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो. याच उपवासासाठी आज आपण राजगिराच्या लायांची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तीही एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत, अगदी विकत मिळते तशी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 वाट्या राजगिराच्या लाया घेतलेल्या आहेत. या मी घरीच बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही विकतच्या सुद्धा वापरू शकता. 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ आणि 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत आणि याच्या डाळी करून असे थोडेसे तोडून घ्यायचे आहेत, जास्ती बारीक करायचे नाहीत. हे शेंगदाणे आपण या लाह्यांमध्ये काढून घेऊयात, म्हणजे पाकामध्ये घालताना आपली गडबड होत नाही. 3 वाट्या आपण राजगिऱ्याच्या लाया घेतल्या होत्या आणि 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत. असं सगळं साहित्य आपलं 4 वाट्या झालेलं आहे. यासाठी आपण 2 वाटी गूळ घेणार आहोत. जेवढ्या लाया आणि शेंगदाणे असेल त्याच्या अर्ध आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता एक ताट घ्यायचं आहे आणि ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी ताट वापरत आहे, तुम्ही एखादा चौकोनी डब्बासुद्धा वापरू शकता. तुमच्याकडे जे घरी असेल ते तुम्ही ते वापरू शकता. मी ते ताटाचा वापर केलेला आहे. ताटाला व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. आता आपण वडी बनवायला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तूप घालत आहे. तूप थोडंसं गरम होऊ देऊयात. तूप इथे गरम झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला गूळ. गूळ आपल्याला सतत असा मिक्स करत राहायचा आहे. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मीडियम ठेवायची आहे. इथे आपला गूळ विरघळायला सुरुवात झालेली आहे. एक 2 ते 3 मिनिटातच संपूर्ण गूळ विरघळला जातो. इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा पाणी घालायचं आहे. पाणी घालणं खूप गरजेचं आहे, कारण की नंतर आपला पाक एकदम कडक होतो पाणी जर नाही घातलं तर. त्यामुळे आपल्याला इथे 1 चमचा पाणी घालायचं आहे आणि कडक पाक येईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने तुम्हाला वरून असा फेस आल्यासारखा दिसेल, पण इथे आपला पाक अजूनही तयार झालेला नाही. मी इथे चेक केलेला आहे, फक्त याला तार आल्यासारखी झालेली आहे. त्यामुळे अजून थोडा वेळ आपण याला शिजवून घेणार आहोत. अजून एक 2 मिनिट आपण हा शिजवून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आता आपल्या पाकाचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि थोडासा घट्टसरही झालेला आहे. आता आपण परत एकदा इथे पाक चेक करणार आहोत. प्लेटमध्ये मी ते पाणी घेतलेलं आहे आणि थोडेसे असे पाकाचे थेंब याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि थोडंसं हलकंसं हे थंड करून घ्यायचं आहे आणि लगेचच चेक करायचं आहे. तुम्ही ते बघू शकता असा खटकन आवाज आला पाहिजे आणि हातामध्ये घेतल्यानंतर असं लगेचच तुटला गेला पाहिजे. तुम्ही ते बघू शकता अगदी सहज हे तुटलं जात आहे. इथे आता आपला पाक एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करणार आहे मी. इथे या स्टेजला लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये या राजगिऱ्याच्या लाया आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे आपल्याला वेळ घालवायचा नाही, पटकन ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे, नाहीतर पाक लगेचच कडक होतो. त्यामुळे व्यवस्थित पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित याला या पाकामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात जास्त किंवा कमी झालेला नाही. आता लगेचच आपण हे ताटामध्ये काढून घेऊयात. हे गरम गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर लगेचच हे कडक व्हायला सुरुवात होते, त्यामुळे लगेचच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. थोडंसं चमच्यानेच हे मी पसरवून घेत आहे आणि एखाद्या वाटीला किंवा फुलपात्राला तूप लावून घ्यायचं आहे आणि ही वडी आपल्याला गरम गरम असतानाच थापून घ्यायची आहे. हाताने थापायची नाही, नाहीतर हाताला चटके बसतात. त्यामुळे अशा पद्धतीने वाटीने किंवा फुलपात्रानेच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. थंड झाली की वडी व्यवस्थित पडली जात नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच व्यवस्थित थापून घ्यायची आहे. मी ते ही थापून घेतलेली आहे आणि 1-2 मिनटं ही सेट होऊ द्यायची आहे आणि याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला कट मारून ठेवायचे आहेत, म्हणजे वडी आपली व्यवस्थित निघाली जाते. थंड झाल्यानंतर व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच असे कट मारून घ्यायचे, म्हणजे नंतर व्यवस्थित वडी आपली निघाली जाते. पाक जर आपला व्यवस्थित जमला तर आपली वडी अजिबात फसत नाही, व्यवस्थितच होते, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. मी जे प्रमाण सांगितले आहे त्याप्रमाणे जर तुम्ही वडी बनवली तर एकदम परफेक्ट वडी होते. आणि ही वडी आपल्याला थंड झाल्यानंतरच काढायची आहे ताटामधून बाहेर, त्याच्या आधी काढायची नाही, नाहीतर त्याचे तुकडे होतील. आता इथे मी पूर्णपणे वडी थंड करून घेतलेली आहे आणि पूर्णपणे थंड झालेली आहे आणि अशा पद्धतीने सुरीने याच्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेत आहे. अगदी सहज वडी इथे निघाली जात आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपली वडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही घरी वडी बनवली तर बाहेरून कधीही विकत आणणार नाही, घरीच बनवून खाल एवढी ही मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तुम्ही ते बघू शकता किती मस्त वडी आपली ते ताटामधून सुद्धा बाहेर निघालेली आहे. अजिबात ताटाला चिकटलेली नाही आणि अजिबात चिवट झालेली नाही, एकदम कुरकुरीत झालेली आहे. एकदा घरी नक्की करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. फक्त उपवासासाठी नाही तर आपण ही इतर वेळीही खाऊ शकतो. राजगिरा खूप हेल्दी आहे. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही अशा वड्या बनवून ठेवू शकता आणि त्यांना छोटी मोठी भूक लागते तेव्हा तुम्ही ह्या त्यांना खायला देऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता एक वडी मी ते तुम्हाला तोडूनही दाखवते किती मस्त झालेली आहे. अगदी सहज ही तुटली जात आहे, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी झालेले आहेत या वड्या. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.